सहकार पणन आणि वस्त्र उद्योग विभाग, सहकार मंत्रालय, भारत सरकारच्या स्थापना दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे आयोजक श्री के. एस. कलेटवाड, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली हे होते. सर्व कर्मचारी तसंच नागरिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली आणि विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित वसमत यांच्यातर्फे सहकार मंत्रालय, भारत सरकारच्या स्थापना दिवसानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने आज दिनांक 4/7/2025 रोजी, शुक्रवार रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहेत आणि यात आमच्या सहकारी संस्थांचे पदाधिकारी, कर्मचारी आणि आमच्या सहकार खात्याचे अधिकारी, कर्मचारी हे सर्व सम्मिलित झालेले आहेत आणि त्यांनी रक्तदान केलेलं आहे.
या सप्ताहामध्ये कोणकोणते कार्यक्रम घेण्यात आले? 6 तारखेपर्यंत
30 जून आणि 30 जून 2025 पासून 6 जुलै 2025 या दरम्यान सहकार सप्ताह आम्ही साजरा करत आहोत. या दरम्यान आम्ही सहकार दिंडी काढली आणि पीक कर्ज वाटप मेळावा घेतला आणि वृक्षारोपण घेतला आणि गिर्यारोहणाचा कार्यक्रम करण्याचा आमचा मानस आहे आणि आता हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि रांगोळी स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा सुद्धा आम्ही घेणार आहोत, आयोजित करणार आहोत.